पहा, दामिनीताई दादाराव हे इंजिनियर आहेत. यांनी त्यांच्या गुरु महाराजांना तेरा लाख रुपयाची गाडी दिलेली आहे आणि ज्या विधवा महिला आहेत अशा विधवा महिलांना पाच हजार रुपयाची सा-, साड्या दिलेल्या आहेत.
पाच हजार रुपये मानधन आणि
मानधन पाच हजार रुपये मानधन प्रत्येक विधवा महिलाला आणि एक साडी.
दोनशे पन्नास विधवा महिला.
असे किती विधवा आहेत? दोनशे पन्नास. म्हणजे किती दानशूरपणा आहे बघा यांच्यामध्ये. आणि आपल्याला दोन दोन वह्या एक एक पेन दिलेली आहे. आपल्याला वाटप होतं पहिली ते सातवी पर्यंतच, पण अचानकपणे त्यांना आपण विनंती केली, त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन सगळ्यांना दिले. त्यांना शाळा आपली पहिली ते सातवी पर्यंत आहे असंच त्यांना हे समज होता, पण त्यांनी आपल्या सगळ्यांचा विचार करून व्यवस्थित दिलेला आहे.
आज दिनांक चोवीस जुलै रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा व जिल्हा परिषद हायस्कूल लोणी अनुदानित या शाळेमध्ये अ, पहिली अ, सर्व विद्यार्थ्यांना अ, इंजिनियर दामिनीताई दादाराव ढगे यांच्यामार्फत वह्यांचं वाटप करण्यात वाटलं. प्रत्येकाला दोन वह्या असं वाटप करण्यात आलं आणि एक पेन. तर हा उपक्रम अतिशय चांगला वाटला आम्हाला. आणि त्यांनी असं सांगितलं की मॅडमतर्फे विधवा महिला ज्या आहेत त्यांना अनुदान दिलं जातं, साड्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि ह्या जे दामिनीताई आहेत ह्या उच्च शिक्षित आहेत आणि अशा उच्च शिक्षित लोकांचीच समाजाला आवश्यकता आहे. त्यामुळे मला असं वाटतं यांचा जो हा आजचा उपक्रम आहे तो अतिशय छान आहे. त्यांनी असेच वेगवेगळे उपक्रम राबवावेत आणि त्यांच्या पुढील जो कार्य आहे त्यांचं, त्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्या या वह्या वाटपामुळे आमच्या विद्यार्थ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण दिसून आलं आणि आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी नांदला दिग्रस येथून बोलत आहे. आज दामिनीताई ढगे या काँग्रेस पक्षाकडून अ, उमेदवारीसाठी इच्छुक आहेत आणि याला काँग्रेस पक्षा पक्षाकडून तिकीट देण्यात यावं असं आम्ही नांदला दिग्रसच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करीत आहे. आणि आ, महायुतीच्या अ, सरकारने अनेक प्रकारे अडचणीमध्ये आणून या ढगे पाटलाला अ, अडचणीत आणून त्याचा कुठलाही प्रचार होऊ नये यासाठी याला अडचणीत आणत आहेत. तरी याची अडचण अ, हा खोट्या केसेस करून याच्यावर अनेक प्रकारचे दबाव टाकत आहेत. परंतु या खोट्या केसेसला न बळी पडता आम्ही सगळ्यांनी सहकार्य करू आणि दामिनीताईला बहुमताने निवडून आणण्याचा प्रयत्न चालतो.
आज आपल्या गावात दादाराव पाटील ढगे यांच्यातर्फे वही वाटप, वही व पेन वाटप करण्यात आला. त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
अ, स- अं, दादाराव ढगे साहेबांचा हाच एक नंबर एक चांगला उपक्रम आहे. दहावी अं, पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि बऱ्याच गरजू माणसांना पण ते मदत करतात. अं, जसं की त्यांनी पिंपळकोठा येथील महाराजांना एक बोलेरो गाडी दिली. त्यांच्या फिरण्याची व्यवस्था व्यवस्थित होत नव्हती, त्याच्यामुळे त्यांना अं, गाडी पण दिली आणि काही विधवा महिलांना त्यांनी आर्थिकदृष्ट्या पण मदत केलेली आहे. आणि तसेच असेच ते छोटे मोठे अ, बरेच उपक्रम ते राबवत असल्यामुळे आम्हाला त्यां त्यांना अ, विधानसभेची त्यांच्या मुलींना एक अ, काँग्रेसतर्फे तिकीट मिळावे ही आमची सर्वांची आमच्या गावकऱ्यातर्फे इच्छा आहे.
दादाराव पाटील ढगे यांचे हे मतदारसंघात आपल्या वह्या वाटप पाचवीपर्यंत व लांब कानीला एका शेतकऱ्याचा बैल हे झाल्यामुळे वारल्यामुळे त्यांना बैल घेण्यासाठी त्यांनी आर्थिक मदत केली. आमच्या गावातील आता आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते व त्या त्यांनी तिकीट भेटावं म्हणून त्यांची हे आहे विधानसभेला, तरी आम्ही गावकऱ्याच्या वतीने शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे आहोत.